जय भारत. नवरात्र उत्सवाच्या ह्या सिरीजच्या दुसऱ्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतो आहोत की नवरात्र उत्सव हा जो मातृसत्ताक, स्त्रीसत्ताक परंपरेतून आल्याचं आपण जे पाहतो आहोत, त्यातल्या काही महत्वाच्या मुख्य गणराज्ञांबद्दल आपण समजून घेऊया. सप्तसिंधूच्या किनाऱ्यावर निरुतीचं एक राज्य उदयाला आलं, ज्या गणाची जिला राष्ट्री म्हटलं गेलेलं आहे. वैराज स्त्रीराज्याची अद्य गणमाता, अद्य प्रमुख स्त्री म्हटलं गेलं आहे. प्राच्यविद्या पंडित कॉम्रेड शरद पाटील यांनी ही भारताच्या शेतीची पहिली शोधकर्ती असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून जिला ब्राह्मणांनी यज्ञयाग कर्मकांडातून निषिद्ध मानलं, जिची बदनामी केली, जिला म्हटले तू क्रूरे आहेस, तू घोरे आहेस, तू इथून निघून जा, यज्ञात जिची बदनामी केली, जिला नरक देवता म्हटलं, तिला शरद पाटील म्हणतात ती सुफलीकरणाची अद्यतम देवता आहे, शेती करणारी आहे, जन्माला येऊन गेलेली स्त्री आहे, देशाची राष्ट्रीय आहे. अशा निरुतीचं राज्य सप्तसिंधूच्या एकूण गाळपेऱ्याच्या भूभागात होतं. या सप्तसिंधूच्या गाळपेऱ्याच्या भूभागात तिने 5 ज्ञाती जन्माला घातल्या. तिच्या 5 ज्ञातींमध्ये गण विस्तारला आणि त्या 5 ज्ञातींचा जो गण आहे त्या गणाच्या अनेक ज्ञाती संबंध भारतभरात नवनवीन शेतीचे भूभाग शोधत पसरत गेल्या. या निरुतीच्या 5 ज्ञातींचा जो गण आहे त्या गणाचा जो चौपट आहे तो 108 कुळांचा चौपट आहे. 108 कुळांचा चौपट, 5 ज्ञातींची ही राष्ट्री अर्थात निरुती आहे. या निरुतीची मुलगी जी दुर्गा आहे तिचा आपण हा नवरात्र उत्सव मानतो. त्या निरुतीच्या अनेक ज्ञातींपैकी एक ज्ञाती यमुना ओलांडून त्रयांबेची ज्ञाती आपल्या महाराष्ट्राच्या भूभागावर कुठे गोदावरीच्या मुखाजवळ आली आणि स्थिरस्थावर झाली. याच त्रयांबेच्या ज्ञातीच्या पुढे शूर्पणखेलाही आपल्याला अभ्यासावं लागतं. शूर्पणखा देखील या भागामध्ये नखावर सूप धरून धान्य पाखडणारी स्त्री म्हणजे शूर्पणखा आहे. शूर्पणखेला धर्मग्रंथांनी जरी बदनाम केलं तरी ती या भूभागाची एक आदर्श राज्ञी होती, राष्ट्री होती आणि तिचं देखील एक राज्य जनस्थान नावाने प्रसिद्ध होतं. जनस्थानची ही ती प्रमुख राष्ट्रीय राज्ञी होती. ज्याप्रमाणे उत्तरेकडून महाराष्ट्राच्या भूभागावर काही राष्ट्रीय राज्ञी लोकदेवता आल्या, स्त्री आल्या, त्याचप्रमाणे दक्षिणेकडून सुद्धा दक्षिण भारतामध्ये कावेरीच्या किनाऱ्यावर हरितीचं स्त्री राज्य होतं. या हरितीच्या स्त्री राज्यामध्ये अनेक स्त्रिया राजगादीवर बसून गेल्या, राष्ट्री बनल्या. त्याच्यामध्ये भ्रमरांबिकेचं सुद्धा आपण नाव घेतो. आज श्रीशैलला गेला तर तुम्हाला भ्रमरांबिकेचं मंदिर बघायला मिळतं. श्रीशैल हे योगिनींचं, मातृसत्तेचं, स्त्रीसत्तेचं एका काळचं सर्वात मोठं केंद्र होतं, जिथे सगळ्याच प्रकारच्या विद्या शिक्षण दिलं जायचं. 14 विद्या 64 कलांचं शिक्षण ज्या श्रीशैलवर दिलं जायचं ती हरितीचं स्त्रीराज्य होतं. त्यानंतर दक्षिण भारतातून सौंदंतीवरून मार्गक्रमण करत करत माहूरपर्यंत जी आली, जिला यल्लम्मा किंवा रेणुका म्हटलं जातं, ती देखील महाराष्ट्राच्या भूभागावर दक्षिणेकडून आलेली आहे. किंवा तुळजाभवानी ही दक्षिणेचीच मानली जाते किंवा अंबाबाई ही सुद्धा दक्षिण भारतातलीच आहे. आजही अंबाबाईला, तुळजाभवानीला कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा, दक्षिण भारतातले लोक, स्त्रिया बहुतांश येतात. आणि म्हणून महाराष्ट्र अशा प्रकारे उत्तरेकडच्या लोकदेवता स्त्रिया आणि दक्षिणेकडच्या स्त्रिया या भूभागावर आल्यावर इथे मनुष्य वस्ती झाली आणि त्यातून हा महाराष्ट्र घडलेला आहे. म्हणून महाराष्ट्राच्या आद्यतम मुख्य महाराष्ट्र उभा करणाऱ्या, घडवणाऱ्या चार स्त्रिया मानल्या जातात. खरं तर ब्राह्मण वर्ग त्यांना 3.5 शक्तिपीठ म्हणतो. 3.5 असं काही नसतं, अर्ध असं काही नसतं, सगळंच परिपूर्ण असतं. कोणती स्त्री अर्धी नाही, कमी नाही किंवा हलकी नाही. सगळ्या स्त्रिया परिपूर्ण आहेत, बरोबरीच्या आहेत. म्हणून 3.5 न म्हणता चार शक्तिपीठ म्हणावीत. महाराष्ट्राच्या भूमीवरची ही चार शक्तिपीठ कोणती? कोल्हापूरची अंबाबाई, माहूरची रेणुका, तुळजापूरची तुळजाभवानी आणि वणीची सप्तशृंगी. या चार आद्यगणराण्यांनी हा महाराष्ट्र उभा केला, घडवला. महाराष्ट्राला त्यांनी बळ दिलं, मनुष्य वस्तीखाली हा भूभाग आणला. अंबाबाई कोण होती? ही मातृसत्तेची राज्ञी आहे, राष्ट्रीय आहे. ती मातृसत्तेत राहिली आणि तिच्या अवतीभोवती अनेक आज तुम्हाला देव्या दिसतात, देव्यांची मंदिरं दिसतात. जसं कोल्हापूरच्या बाहेर तुम्हाला टेंबलाई दिसते, त्र्यंबवली दिसते, गारगोटीला कात्यायनी दिसते. अनेक देव्या कोल्हापूर भागामध्ये आहेत. आणि म्हणून ह्या सगळ्यांची मुख्य जी अंबाबाई होती, जी पुढची गादीवर जिच्या त्रिपुर सुंदरी म्हणून बसली, त्रिपुरी पौर्णिमा ज्या भागात मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते, ती अंबाबाई ही ओलिताची शेती करणारी आहे. हिच्या शेतीचा कोणता प्रकार? दलदलीच्या भागात शेती यशस्वी करून दाखवणारी ती अंबाबाई. अंब म्हणजे पाणी आणि अंबा म्हणजे माता सुद्धा. फळेभाज्यांची पाण्यावरची शेती यशस्वी करणारी ती अंबाबाई होती. तिने एवढ्या दलदलीच्या भागात आपला गण जगवला, मरू दिला नाही. आपल्या गणासाठी सगळ्या प्रकारचे उपचार तिने केले. जिचं कुलचिन्ह म्हाळुंग आहे, तुम्हाला म्हाळुंगे नावाचं गावही कोल्हापूरच्या परिसरात दिसतं. जिचं कुलचिन्ह म्हाळुंग आहे आणि जी अत्यंत चांगल्या पद्धतीने न्यायनिवाडा करायची, लोकांना जवळ धरायची, लोकांचा न्यायनिवाडा करायची, म्हणून जी कौल देते ती कौल देणारी आई म्हणून कोल्हापूरची अंबाबाई. कोल्ह्यावरून हे नाव पडलेलं नाही, कौलावरून पडले, कौल देणारी आई. आणि ती खऱ्या अर्थाने अंबाबाईच आहे, ती काही महालक्ष्मी वगैरे नाही. तिला लक्ष्मी विष्णू पत्नी करायचाही प्रयत्न अलीकडच्या काळात झाला, पण ती अंबाबाईच आहे, जिच्यामुळे आमचं घर स्वच्छ राहिलं, आमच्या घरावर जिचा हात वरदहस्त राहिला, आमच्या घरावर, आमच्या डोक्यावर जिचा वरदहस्त आहे, त्याला घराला वरच्या भागाला कौलारू घर म्हणतात. घराच्या वरच्या छताला कौल म्हणायचा प्रघात आहे, तो अशा प्रकारे आलेला आहे. आणि म्हणून अंबाबाई ही या भागाची लोकांना जगवणारी, आपल्या गणाला उभं करणारी स्त्री आहे. अंबाबाईच्या नंतर आपण येऊया तुळजाभवानीकडे. ही तेरणा मांजरेच्या परिसरात गाळाची शेती करणारी, विशेषतः गाळामध्ये भात शेती करणारी स्त्री आहे. साळीच्या भाताचा ढीग लावायचा आणि आपल्या गणाला समसमान परडीने वाटून द्यायचा. परडीने आपल्या गणाला वाटून देणारी ही तुळजा आहे. तुळजेचा अर्थ होतो तुला, तुला करणे, मोजणे, मापणे. जी मोजून द्यायची, मापून द्यायची, तुलना करून द्यायची ती तुळजा. हिचे चार ज्ञाती होत्या. चार ज्ञातींमध्ये 24-24 कुळात तिनं राज्य वाटलं. तिचा राज्य एकूण 96 कुळांचं होतं. तिच्या चौपटावर तुम्हाला 96 कुळं दिसतात. तुळजाभवानीचा कुलवृक्ष कदंब आहे. कदम राजांनी तिला राजाश्रय दिलेला आहे. कदंब राजांपासून छत्रपती शिवरायांच्या पर्यंत किंवा पुढच्या काळातही अनेक सरदारांपर्यंत तुळजाभवानीला राजाश्रय मिळालेला आहे. तुळजाभवानीच्या नंतर आपण रेणुका बघूया. ही सौंदंतीवरून शेती करत करत आली. ही सरकती शेती करायची, शिफ्टिंग कल्चरची शेती करायची. सरकती शेती करत करत ती माहूरपर्यंत आली आणि माहूरला तिचा आणि जमदाग्नीच्या गणाची समेट झाली आणि पुढे तिचा मातृसत्ताक गण पितृसत्ताक बनला. मातृसत्तेतून ती स्त्री सत्तेत आली आणि स्त्री सत्तेतून ती पितृसत्तेत गेली. अशा प्रकारे रेणुका, रेणू म्हणजे माती, शेती, शेती माती करणारी, मातीची शेती करणारी, सरकती शेती करणारी ही रेणुका आहे. रेणुकेच्या नंतर सप्तशृंगी, सात उंच डोंगर माथ्यांच्या भूभागावर, कमी पाण्यावर, कमी उजेडावर शेती यशस्वी करून दाखवणारी, उंच डोंगर माथ्यावर आपला गण जगवणारी ही वणीची सप्तशृंगी आहे, जिच्या अवतीभोवती आदिवासी गण प्रमुख होते आणि जिने शेती करून आपल्या गणांना, लेकरांना जगवलं. ह्या सगळ्या महाराष्ट्राच्या आद्य गणराण्या आहेत, ज्यांनी महाराष्ट्र उभा केला, घडवला. महाराष्ट्राच्या ह्या कुलस्वामिनी आहेत, महाराष्ट्राच्या ह्या अंबाबाई आहेत, ह्या प्रमुख आहेत. या स्त्रियांनीच महाराष्ट्राला नवजीवदान दिलं. रोगराईत लेकरं वाचवण्यासाठी अँटीसेप्टिक म्हणून लिंबाचा पाला, लिंबोळ्या, हळद अशा पदार्थांचा त्यांनी शोध लावला. अंगभर हळद लावून खरूज दुरुस्त करणाऱ्या ह्या स्त्रिया होत्या. यांचे मेळावे भरायचे, यांचे बाजार भरायचे आणि म्हणून ह्या सगळ्या मातृसत्तेच्या, स्त्रीसत्तेच्या गणराणींना दंडवत. जय भारत.